नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळा पांगरी नवघरे पंचायत समिती मालेगाव जिल्हा वाशिम येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या व दिलीप प्रमोद नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले गावचे सरपंच श्री सुधाकर भाऊ नवघरे यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेचे हार घालून पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन श्रद्धा दिलीप नवघरे व तसेच संस्कृती नवघरे या विद्यार्थ्यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे आदरणीय श्री घुगे सर यांनी केले. तसेच कार्यक्रमाला लाभलेले मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेची रंगरंगोटी व चित्र काढणेबद्दल उत्कृष्ट कामगिरीसाठी श्री उद्धव थोरात पेंटर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन श्री सदानंद भाऊ नवघरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच युग बदल न्यूज मराठीचे मालेगाव प्रतिनिधी श्री अनिल जनार्दन इंगळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री जोगदंड सरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वराज नवघरे, प्रतीक्षा माने, प्राची नवघरे, समीर खडसे, तृप्ती हिंगेकर, शिवानी भिंगारदिवे, अर्णव खडसे, ज्ञानेश्वरी नवघरे या विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. कॅमेरामॅन अनिल इंगळे, मालेगाव प्रतिनिधी, युग बदल न्यूज मराठी.
आपल्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. तसेच आपल्या या शाळेच्या बाबतमध्ये सुद्धा काही गोष्टी आपल्याला आल्या होत्या. त्याच्यामध्ये जे स्कॉलरशिपमध्ये आपल्या यावर्षी सातव्या वर्गात गेलेला विद्यार्थी प्रसेनजित खडसे हा वर्ग पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये तो पात्र झाला आणि त्याला स्कॉलरशिप सुद्धा सुरू झालेली आहे. तसेच यावर्षी आपल्या नवोदयची जी परीक्षेच्या तयारी केलेली आहे, तर या परीक्षेमध्ये बाउंड्रीच्या लाईनवर लागून आपले दोन तीन मुलं लागण्याची शक्यता आहे. तर असे जे उपक्रम आपण घेत आहोत, तर सर्वांनीच आपल्या जिल्हा परिषद शाळेकडेच मुलांची दाखल करण्याची ओढ ठेवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्याला जे लोकवर्गणीतून जे सहकार्य दिलेलं आहे त्या सहकार्यातूनच आपल्या या शाळेची रंगरंगोटी झालेली आहे. आणि अजून जर आपल्याला वर्गणी मिळाली तर आपण याचंही राहिलेलं बाकीचं काम आहे ते पूर्ण करू. आणि परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो आणि थांबतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.